मी आज ऑनलाईन काहीतरी ऑर्डर केलेले आहे, ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे. बघूया या बॉक्समधून काय दिसणार आहे आपल्याला. चला तर बॉक्स ओपन करायला घेऊया. Online Shopping करताना एक लक्षात ठेवायचे की आपल्याला जी वस्तू बघायची आहे त्याच्या खालील कमेंट अवश्य बघाव्यात. याच्यामुळे आपल्याला कळते की ही वस्तू कशी येणार आहे आपल्याकडे. मीही नेहमी कमेंट बघत असते आणि तेव्हाच मी ऑर्डर करते काही वस्तू घेताना. आत्ता मी एक वस्तू ऑर्डर केलेली आहे, बघूया आता आपण कशी आलेली आहे ही वस्तू. हे बघा, मी मागवले आहे भिंतीवरचे घड्याळ, म्हणजेच वॉल क्लॉक मागवले आहे. वॉल क्लॉकवर जी प्लॅस्टिकची पिशवी आहे ती काढून घेऊया आणि मध्ये बघूया घड्याळ कसे दिसते आहे. याच्यामध्ये फ्लॉवरची डिझाईन आहे. बघूया आता कसे दिसते. खूपच सुंदर दिसत आहे हे घड्याळ. मला नंबर हे मोठे हवे होते घड्याळामध्ये, त्यामुळे मी या प्रकारचे घड्याळ मागवले आहे. आता आपण हे भिंतीवर लावून बघूया. या बाजूला लाईट चमकत आहे, त्याच्यामुळे इकडे नको, तर गुलाबी भिंतीवर हे घड्याळ मी लावलेले आहे. हे बघा किती सुंदर दिसत आहे हे घड्याळ. तुम्हाला जर Online Wall Clock खरेदी करायची असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे किंवा खाली प्रोडक्टची जी लाईन दिसते त्यावर सुद्धा तुम्ही क्लिक करून वॉचेस बघू शकतात आणि Online Order करू शकतात. हे वॉच मी फक्त 200 रुपयांमध्ये घेतलेले आहे. काही ऑफर चालू होती म्हणून मला ते कमी किमतीत मिळालेले आहे. तुम्हाला माझे वॉल क्लॉक आवडले असेल तर एक लाईक अवश्य करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तरीही एक लाईक अवश्य करा.